लोकांना माहिती आहे बटन दाबायचं कुठं. आता खाणार नाही कोणाचं मटन, पण ब योग्य दाबतीन बटन, असं समाज बांधवाची भावना आहे. आज जर त्यांनी नाव सांगितलं असतं की याला निवडून द्या किंवा ह्या पक्षाला निवडून द्या, तर याच्यात काय झालं असतं, आम्ही म्हणत होतो तुम्ही जरांगे पाटील ह्या व्यक् ह्या ही ही बी टीम आहे, ती बी टीम आहे. आठ जूनला मनोज जरांगे पाटील नारायणगडावर नऊशे एकरमध्ये सभा घेत आहेत. जवळजवळ दोन अडीच हजार एकरची पार्किंग आहे. आम्ही कोणाची जिरवायसाठी मराठा आरक्षणाचा मुद्दा लावून धरलेला नाही. आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाच्या विरोधात नाही, आम्ही कुठल्याही नेत्याच्या विरोधात नाही, विशिष्ट एका पक्षाच्या आम्ही बाजूनं नाही आणि विरोधात नाही. मनोज जरांगे पाटलांनी एक भूमिका सांगितलेली आहे की तुम्हाला ज्यांनी आरक्षणा आरक्षणापासून वंचित ठेवलं त्यांना पाडा, पण त्यांचं नाव असं, कारण मतदान हा अधिकार दिलेला आहे आणि हा छुप्या पद्धतीने केला जातो. मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्र हा पूर्ण ताकदीने उभा आहे. मनोज जरांगे पाटलाची ही भूमिका होती की आम्हाला राजकीय राजकीय भूमिका नाही, त्यामुळं त्यांनी उमेदवार उभे केलेले नाही. पण संपूर्ण जर आपण बघितलं, संपूर्ण महाराष्ट्रातले लोक संभ्रमात आहे की मनोज जरांगे पाटील यांनी एक उमेदवार द्यावा. सर्वांनी सत्ता भोगलेली आहे, सत्ता भोग उपभोगायचं कोणी राहिलेलं नाही. पहिलं सरकार असो किंवा हे सरकार असो, आलटूल पालटूल यांनी हे केलेले आहे. लोकांचं असं म्हणणं आहे की ज्या लोकांनी आपल्याला आरक्षण दिलं नाही त्या लोकांच्या विरोधात आपल्याला मतदान करायचं, पण आपण राजकीय भूमिका घेतलेली नाही आहे. प्रत्येकाला वाटत होतं मनोज जरांगे पाटील हे एकटा निर्णय घेतात, पण आता जरांगे पाटलांनी स लोकांवर सोपून दिलेलं आहे, तुम्हाला लोकसभेला कुणाला मतदान करायचं करायचं आहे. आज तुम्ही जर जनभावना बघितलं तर संमिश्र आहे, कारण उमेदवार नाही, त्यामुळे लोक संभ्रमात आहे. पण जर मनोज जरांगे पाटलांनी जर काही भूमिका सांगितली तर नक्कीच त्याचा फरक पडेल. आमची मागणी आहे मराठा समाजाला आरक्षण हे मिळालंच पाहिजे. आज तुम्ही जर ग्रामीण भागात बघितलं तर आमच्या फक्त गाड्या राहिलेल्या आहे, त्याची माती कोणी विकत घ्यायना, पाटीलकी देशमुखी फक्त लावायला राहिलेली आहे. आमचे लोक कंपन्यात कॅज्युअलमध्ये चालले, लोकांची तर सालाना चालले. तुम्ही आज ग्रा तुमच्या लोकप्रिय चॅनल जे आहेत तुमचे मराठी मीडिया, ग मराठी एक्सप्रेस, गावरान माहिती, या सर्वांचे धन्यवाद देतो. तुम्ही ग्रामीण भागात आज तुम्ही सर्वे करायला आले, कारण मोठे मोठे मीडिया हाऊस जे आहेत तर ते शहरा शहराला सर्वे करतात, ग्रामीण भागातल्या व्यथा कोणी जाणून घेत नाही. विकास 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 आपण म्हणतो, विकास तर हे काही आपले त्यांच्या घरचं जहागिरी नाही, ते आणून दे, घरचं काही काढून देत नाही, हे वरून फंडिंग येतात ते खर्च करतात. पण आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्याच्यात त्यांनी दिलेलं आहे की बुवा ज्या ज्या समाजावर अन्याय होत असेल त्याला तुम्ही या प्रवाहामध्ये आणा. त्या पद्धतीने मराठा समाज हा स्वतःची हक्काची लढाई लढतोय. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही जरांगे पाटलाची भूमिका आहे आणि आम्ही सर्व मराठा समाज बांधव आणि सर्व जाती धर्माचे अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार लोक आमच्या पाठीशी छातीचा कोट करून उभे आहे. फक्त एवढं आहे, आमची राजकीय भूमिका नाही, अजूनही वेळ गेलेली नाही. सरकारला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे, लवकरात लवकर निर्णय घ्यावा. नाही आठ जूनला मनोज जरांगे पाटील नारायणगडावर नऊशे एकरमध्ये सभा घेत आहेत. जवळजवळ दोन अडीच हजार एकरची पार्किंग आहे. राजकारणासाठी हा लढा उभारलेला नाही. आम्हाला भीती ही होती की याच्यात जर राजकारण घुसलं तर आज प मराठा समाजातले मराठा समाजातले काही बांधव कोणी भाजपमध्ये, कोणी सेनेत, कोणी राष्ट्रवादीत, कोणी काँग्रेसमध्ये, ऐन टायमाला ते लोक त्यांच्या त्यांच्या पक्षाचा प्रचार करतील. ग्रामीण भागामध्ये आम्ही आमचे डोके फोडू. आम्हाला राजकारणामुळं आमचा लढा जो आम्ही एकत्र केलेला आहे हा लढा तीस तीस चाळीस चाळीस वर्षापासून आमचे स्वर्गवासी अण्णासाहेब पा पाटील असतील, अण्णा जावळे असतील, देवीदास वडजे असतील, विनायक मेटे असतील, या लोकांनी आत्म बलिदान देऊन आज आमचे शेकडो तरुण गेले. हा लढा असा आज उभा राहिलेला नाही, एकोणतीस ऑगस्टला आंतरवालीपासून उभा राहिलेला नाही. हा फार परिश्रम घेऊन लढा उभारलेला आहे आणि या राजकारणापायी आमचं आंदोलन मोडीत जाऊ नये म्हणून मनोज जरांगे पाटलांनी भूमिका घेतली की आम्हाला राजकारणात जायचं नाही, तुमचं राजकारण तुम्हाला लक लाभो. आमच्यावर जसं जे सी बीनं ट्रक ट्रक भरून गुलाल फुलं उभ उधळल्या जाते, तुम्ही आरक्षण द्या, तुमच्यावर उधळा. आज मनोज जरांगे पाटलाचं ना नाव घेऊन किंवा फोटो, कारण आमची भूमिका राजकीय नाहीच आहे, आम्हाला कोणाला पाठिंबा नाही, आमचा कोणी उमेदवार नाही, त्यामुळं कुणीही जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या आडून स्वतःचा फोटो वापरून व्हिडिओ वापरून हे करू नये. त्यांची त्यांची ताकद जर असेल तर त्यांनी नक्कीच उभं राहावं आणि संपूर्ण निर्णय जरांगे पाटलांनी जनतेवर सोडलेला आहे. त्याच्यामुळं जनता ठरवलं आता कोण हा खासदार होईल आणि कोणाला पाडायचं आणि काय पाडायचं. जर येणाऱ्या विधानसभेच्या अगोदर जर आरक्षणाचा मा प्रश्न सुटला नाही तर विधानसभेत निवडून कोणाला आणायचं? आता काय झालेलं आहे, सगळ्यांना सत्ता भोगलेली आहे. आज तुमचा प्रश्न चांगला आहे. आज जर त्यांनी नाव सांगितलं असतं की याला निवडून द्या किंवा ह्या पक्षाला निवडून द्या तर याच्यात काय झालं असतं, आम्ही म्हणत होतो तुम्ही जरांगे पाटील ह्या व्यक् ह्या ही ही बी टीम आहे, ती बी टीम आहे, बरोबर आहे ना, सगळ्यांना सत्ता भोगलेली आहे. आणि अपक्ष जरी उमेदवार उभे असले तर लोकांची भावना काय आहे की अपक्ष उमेदवार द्यावा आणि अपक्ष उमेदवाराला निवडून आणावं. जर त्याला उभं केलं, आज हा जे आंदोलन आहे याच्यात लाखो लाखो हातं लागलेले, म्हणजे कोणी एका व्यक्तीने हे केलेलं नाही. मग जर उभे करायचे होते तर आम्ही सांगितलं होतं की प्रत्येक गावातून दहा दहा पाच पाच फॉर्म भरा, पण त्याचं असं झालं होतं आम्हीच आमचे मतदान खाल्ले असते. एक उमेदवार द्यायला जर गेलो तर लाखो हातं लागलेले, मग निवडायचं कोणाला, त्याच्यात वाद निर्माण झाले असते. मग ते आम्ही एक पर्याय सुचवला होता की तुम्ही ड्रॉ काढा, जसं आपण आता ह्या पारावर आहे असं एक ड्रॉ काढा, ज्याला उभं राहायचं ड्रॉ काढा, ज्याची चिठ्ठी निघेल त्याला उमेदवार घोषित करा, ही आमची भूमिका होती. पण ते नंतर आम्ही जेव्हा बघितलं की राजकारणात गेल्यावर ही फुटाफूट फुटाफूट होईल, त्यामुळे आम्ही राजकारणापासून बाजूला गेलो.
गेले सात महिने झाले मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन चालू आहे आणि सात महिन्यातून जवळजवळ पाच महिने मी त्यांच्यासोबत कंटिन्यू आहे. मी बघतोय, जर मनोज जरांगे पाटलांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये उमेदवार दिले असते तर अठ्ठेचाळीसपैकी बावीस ते तेवीस लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार निवडून आले असते. त्याचं विश्लेषण मी तुम्हा अगोदर केलेलं आहे की प्रत्येक तालुक्या तालुक्याला आमच्या लाखा लाखाच्या सभा झाल्या. एक आमदार हा चाळीस ते पन्नास हजार मतदानाला निवडून येतो. आमच्या लाखा लाखा सभा धरल्या, आम्ही पन्नास हजार जरी धरले प्रत्येक तालुक्याचे तर खासदार एक आहे तीन ते साडेतीन लाख चार लाख मताला निवडून येतो. जर आठ तालुके धरले तर पन्नास पन्नास हजार गुणिले आठ तालुके चार लाख मतदान फक्त मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे त्या लोकांनी जर केलं आणि सर्व जाती धर्माचा पाठिंबा आहे ते जर ॲड केले तर बावीस ते तेवीस मतदारसंघ असे होते की तिथं खासदार निवडून येतात. पण आता विधानसभेत यांनी जर आरक्षण दिलं नाही, अजूनही आमची राजकीय भूमिका नाही. आठ जूनला आम्ही नारायणगडावरून घोषणा करणार आहे. त्याच्यानंतर यांच्या लक्षात येईल जवळजवळ एकशे पन्नास मतदारसंघामध्ये आमदारकीचे सीटं हे मनोज जरांगे पाटील आणि जे त्यांच्या समर्थनार्थ असतील त्या सर्वांचे येणार येणार आणि येणार शंभर टक्के. आम्ही कोणाची जिरवायसाठी मराठा आरक्षणाचा मुद्दा लावून धरलेला नाही. आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाच्या विरोधात नाही, आम्ही कुठल्याही नेत्याच्या विरोधात नाही, विशिष्ट एका पक्षाच्या आम्ही बाजूनं नाही आणि विरोधात नाही, कुठल्या जाती धर्माच्या नाही. मराठा आरक्ष जेव्हा इतर समाजाला आरक्षण भेटत होतं त्यावेळेला मराठा समाजाने मोठ्या भावाच्या भूमिकेत राहिलेला आहे. पण आज मराठा समाजावर वेळ आलेली आहे तर सर्व सर्व जाती धर्माचे समाज बांधव हे आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. तर त्यामुळं कोणी आता इथं जे तुम्ही संमिश्र प्रतिक्रिया घेत आहे तर आम्ही राजकीय कोणत्याच याच्या विरोधात नाही. आता तुम्ही विकास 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 म्हणताय, विकास हा पण पाहिजे की जी सर्वात मोठी जात आहे ते जातच आरक्षणा वाचून वंचित आहे आणि आज पोरं शेकडो पोरं लाखो पोरं नैराश्यात गेलेले आहे आणि ती आत्महत्या करीत आहे. तर त्याच्यावर काहीतरी तोडगा लगेच निघायला पाहिजे ही स सगळ्यांची भावना आहे. मनोज जरांगे पाटलांनी एक भूमिका सांगितलेली आहे की तुम्हाला ज्यांनी आरक्षणा आरक्षणापासून वंचित ठेवलं त्यांना पाडा, पण त्यांचं नाव असं, कारण मतदान हा अधिकार दिलेला आहे आणि हा छुप्या पद्धतीने केला जातो. तुम्ही जर आज समाज बांधवांना किंवा लो लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या ते कुणाला मतदान करणार हे सांगणार नाही. कारण असं असतं की आज तुम्ही एखाद्या ठिकाणी पब्लिक प्लेसला आले, एखाद्याचं नाव घेतलं, दुसरा पक्षाचा कार्यकर्ता असतो, त्याच्यावर बर्डन असतं, म्हणून तो अधिकार हा छुप्या पद्धतीने लोकांना माहिती आहे बटन दाबायचं कुठं, आता खाणार नाही कोणाचं मटण पण ब योग्य दाबतीन बटन, असं समाज बांधवाची भावना आहे.